महाडमध्ये लाईफ सपोर्टिव्ह सिस्टमनं सज्ज असणारी, अर्थातच जिला कार्डियाक रुग्णवाहिका संबोधलं जातं, अशा रुग्णवाहिकेची सुविधा ग्रामीण रुग्णालय महाड व ट्रॉमा केअर सेंटर इथं अजूनपर्यंत उपलब्ध नव्हती. या रुग्णवाहिकेच्या कमतरतेमुळे अत्यवस्थ रुग्णांची ने आण करताना प्रचंड गैरसोय होत होती. मागील महिन्यात वीर रेल्वे स्टेशनजवळील महामार्गावरील भीषण अपघातानंतर महाड ट्रॉमा केअर सेंटरमध्ये नागरिकांचा असंतोष उफाळून आला होता आणि तेथील रुग्णव्यवस्था आणि सोयीसुविधा परिपूर्ण करण्याची मागणी करण्यात आली होती. कार्डियाक रुग्णवाहिकेची मागणी देखील याचाच एक भाग होता. शासनाच्या आरोग्य विभागाकडून राज्यात अशा 7 रुग्णवाहिका देण्यात आल्या. त्यापैकी एक रुग्णवाहिका कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या विशेष प्रयत्नानं महाड ग्रामीण रुग्णालय व ट्रॉमा केअर सेंटरसाठी उपलब्ध झाली. सोमवारी 10 फेब्रुवारी 2025 रोजी मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत या रुग्णवाहिकेचं लोकार्पण करण्यात आलं. रुग्णव्यवस्थेतील एक महत्त्वपूर्ण मागणी पूर्ण झाल्यानं नागरिकांकडून समाधान व्यक्त होत आहे. 108 या टोल फ्री क्रमांकावरून ही रुग्णवाहिका 24 तास रुग्णसेवेसाठी उपलब्ध राहणार आहे.
आवश्यकता होती की आम्हाला ज्या वेळेला ॲम्ब्युलन्स असे लागायची त्यावेळेला मग प्रायव्हेट ॲम्ब्युलन्सवाल्यांना आम्हाला कॉल करावे लागायचे आणि प्रायव्हेट ॲम्ब्युलन्सवाले द्यायचे, परंतु काही गरीब लोकांना त्याचं भाडं परवडत नव्हतं. कारण मुंबईला न्यायची झाली तरी 15 ते 20 हजारच्या मध्ये त्याला मला वाटतं भाडं लागायचं आणि त्या अनुषंगाने मग एखादा गरीब माणूस काय करणार, आणि म्हणून आम्ही मागणी केली होती. आणि काल एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी काल एक ॲम्ब्युलन्स ही कार्डियाक 7 एकूण आल्या, त्याच्यामधली आपल्याकडे एक सुपूर्द केलेली आहे आणि या रायगडमध्ये पहिली ॲम्ब्युलन्स कार्डियाक येण्याचा मान आपल्या महाड आरेतला मिळालेला आहे. त्यासाठी मी ज्यांनी आपल्याकडे हे पाठवले त्यांना धन्यवाद देतो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.